जळगाव शहरात संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्या 648व्या जयंतीनिमित्त मोची आणि चर्मकार समाज बांधवांचा भव्य संयुक्त प्रबोधन मेळावा बळीराम पेठ येथील पत्रकार भवनात आज दिनांक 12 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजता यावेळी पार पडला. या चर्मकार समाज बांधवांच्या या भव्य संयुक्त प्रबोधन मेळाव्यात जळगाव जिल्ह्यातील समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. प्रबोधन मेळाव्यात विविध मान्यवरांनी समाजाच्या एकजुटीचे महत्त्व, शिक्षणाची गरज आणि संत रविदास महाराजांचा विचाराच्या वर्तमानातील उपयोग यावर मार्गदर्शन केले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून संत रविदास महाराज यांच्या 648व्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणुकीचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. या मिरवणुकीमध्ये समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून या मिरवणुकीला सुरुवात झाली असून जळगाव शहरातील पत्रकार भवनात या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला आहे. या मिरवणुकीप्रसंगी आंबेडकरवादी विचारवंत PR Ambedkar, Sampatrao Wankhede, DM Motiraya, Sunil Suryavanshi, Uttamji Sonawane यांच्यासह संत शिरोमणी गुरु रविदास महाराज बौद्धशीय संस्था व चर्मकार विकास संघाचे अध्यक्ष खंडू पवार, उपाध्यक्ष उत्तम सोनवणे, सचिव ॲडव्होकेट शैलेंद्र पवार, सहसचिव मनोजकुमार सोनवणे, खजिनदार मनोहर जैनवाल, संजय वानखेडे, विश्वनाथ सावकरे, वसंतराव नेटकेच, ॲडव्होकेट चेतन तायडे, धनराज भारुडे, अर्जुन अण्णा भारुडे, कुणाल तायडे, गजानन दांडगे, कमलाकर ठोसर, कार्याध्यक्ष राजेश वाडेकर, बाळकृष्ण किरोडे, काशीनाथ इंगडे, सदस्य दीपक जाधव, बालाजी बोहर, गणेश निमरोट, रमेश पवार, नंदू बोहरे, मनोज बेताडे, रामदास पवार, संजय पवार, कुणाल पवार, मोहन बासनवाल, विजू उमरे, मिरचंद्र सोनवणे, प्रकाश सोनवणे, अनिल आगारे, विजू दांडगे, गणेश लोडत, विनोद बासनवाल, किशोर पवार, अनिल डोकळे, निलेश सोनवणे, गणेश रेशवाल, रमेश बासनवाल, कुणाल बोहरे, किरण जाधव, वाल्मिक बासनवाल, BR Sonawane, Sanjay Gaikwad, Ravindra Dandge, Dnyaneshwar Pawar, Vishal Sonawane, Pratap Daulat Lodwal, Janardan Basanwal, Bhaulal Agare, Atmaram Agare, Kanu Jadhav, Avinash Pawar, Gokul Bijote, Chandrabai Richwal, Gulab Gange, Ravi Basanwal, Pintu Parsode, RH Gaikwad, Khandu Richwal आदींची यावेळी उपस्थिती होती. या ठिकाणी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं, भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं, काय सांगाल?
आज संयुक्त जयंती काढण्यात आली. चर्मकार विकास संघ, गुरु रविदास बौद्ध संस्था त्यामार्फत आज भव्य रॅली काढण्याचं आयोजन केलं. सर्व जाती जात भेद न सर्व एकत्र येणं हेच आमचं लक्ष आहे.
मेळाव्याच्या माध्यमातून काय संबोधित केलं आपण?
या रॅलीतून एक चर्मकार समाज एक संघ आहे आणि या एक संघतेचं प्रतीक आज शहरवासियांना दिसून आलेलं आहे. या ठिकाणी चर्मकार विकास संघ आणि संत शिरोमणी रविदास बहुउद्देशीय संस्था यांचे जे संचालक आहेत आदरणीय खंडूभाऊ पवार यांनी ही यात्रा, भव्य यात्रा आयोजित केलेली आहे. तसेच अर्जुनांना भारुडे हे चर्मकार विकास संघाचे महानगराध्यक्ष आहेत.
कुठून कुठून कुठे मिरवणूक आयोजित करण्यात आली होती?
आपल्या रेल्वे स्टेशनपासून बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन माल्यार्पण झालं, तिथून तर नेहरू चौक, नेहरू चौकापासून तर आपल्या टावरपासून सरळ आपण पत्रकार भवन या ठिकाणी या सभेची रॅलीची सांगता केलेली आहे.
मेळाव्याचं बी आयोजन करण्यात आलं आहे. मेळाव्याच्या माध्यमातून काय नेमकं प्रबोधन देणार आहे समाज बांधवांना?
मेळाव्याच्या माध्यमातून चर्मकार समाजाने एकत्र यावं आणि संत गुरुदास रविदास महाराज यांच्या जीवनचरित्रावर एक दोन चांगल्या प्रकारचा बोध लोकांनी, चर्मकार लोकांनी घ्यावा अशा प्रकारचं आयोजन आयोजकांमार्फत करण्यात आलेलं आहे.